आहात पैलतीर नेशील भाग सत्ताविसावा. तुझा प्रश्न हाच होता की तो बोलायला लागतो, मला लंडनमध्ये कोणी आवडली की नाही, बरोबर? हम्म आता ते आता उगी तेच तेच बोलू नका, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. ती थोडंसं चिडून, कारण ती उत्तर ऐकायला उत्सुक होती कधीपासून आणि ह्याचं म्हणजे नमनाला घडाभर तेल असं चाललं होतं केव्हापासून. अरे एवढी का चिडतेस? तिचं असं चिडणं त्याला हसायला भाग पाडतं. मी मध्ये मध्ये करत होतो का तू बोलत होतीस तेव्हा? तो उग्या लटक्या रागात तिला रागवतो. बरं नाही बोलत. तिची सपशेल शरणागती. हे बघा, हातावर घडी तोंडावर बोट असं म्हणून ती कृतीही करते. अरे ठार वेडी तू. तिच्या या ॲक्शनवर हा हसतो आणि असं बोलून तिच्या कपाळावर परत टिचकी मारतो. काय एवढं तुला जाणून घ्यायचं आहे काय माहीत? तो आपला नाटकी रूपात खांदे उडवत बोलतो तशी ती आपले डोळे मोठे करते, कारण हातात तोंड बांध कारण हात तोंड बांधून घेतलेलं असतं ना त्याच्या झाशीच्या राणीनं. बरं बरं सांगतो. तिचे ते मोठे डोळे पाहून तो घाबर हा घाबरतो आणि आता हा शरणागती पत्करतो. तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, तो असं म्हणाला इकडे आणि तिकडे मॅडमने डोळे बंद केले आणि मनात दत्ताचा नामजप सुरू केला की नसावी म्हणू देत. ऐका नीट उत्तर. तो गालात हसत तिच्याकडेच पाहत म्हणाला. त्याला कळत होतं की तिची काय दशा आहे आता. तोही या फेजमधून गेला होता जेव्हा हाच प्रश्न त्याने तिला विचारला होता. हो, होती एक जी मला खूप आवडली होती. एवढं बोलून तो थांबला. त्यासरशी तिच्या चेहऱ्यावरचे लगेच हावभाव बदलले, एकदम गंभीर झाले. तिने खाडकन डोळे उघडले. डोळ्यात तिच्या कमालीची उदासीन उदासीनता दिसून आली. मग? तिने कापऱ्या आवाजातच विचारले. मग काय, काहीच नाही. तो खांदे उडवत बोलला. दुसरीकडे तोंड केलं कारण हसू कंट्रोल होत नव्हती तिच्या डोळ्यातील ते जेलसीवाले वेगळीच फिलिंग असलेले भाव बघून. म्हणजे ती बोलली, ती नाही बोलली का? आणि का ते? म्हणजे तुम्ही दिसायला तर खूप सुंदर आहात. तिचे आपले भोळे भाबडे सवाल. नाही, ती नाही बोलली नाही. आणि धन्यवाद हं माझी एवढी प्रशंसा केल्याबद्दल. तो ओठांवर हात ठेवत. बास एवढंच? ती तिला खरं तर सगळं ऐकायचं होतं, पण छे, तो काही तिला दाद लागून देत नव्हता. आणि तिचं होतं की त्याने स्वतः डिटेल्स द्यावेत. बास एवढंच म्हणजे? तो उगाच नाटकी करत. तू मला विचारलं की कुणी आवडलं आवडलं नाही का? मी मग उत्तर दिल मग मी मी मग दिलं ना उत्तर की हो आवडली होती म्हणून. आता अजून काय? ठीक आहे. ती चिडत उठते आणि पाऊल टाकणार पुढे की त्याने तिला बळ खाली बसवलं.
ऐक सांगतो, तुला जे काही ऐकायचं आहे ना सांगतो सगळं. तिला परत खाली बसवत तो बोलतो, कारण मॅडमने त्याने खाली बसवलं की ते की उठत होत्या. असं दोन वेळा झालं होतं म्हणून शेवटी कंटाळून त्याने तिला खाली बेंचवर बसून तो जमिनीवर तिच्या समोर बसला आणि तिचे हात पकडत बोलला. होती एक लंडनमध्ये, मला खूप आवडायची माझ्या कॉलेजमध्ये असताना. मस्त होती दिसायलाही. तिकडच्या मुली म्हणजे सगळ्याच गोऱ्यापान. तीही तशीच त्यांच्यातली एक होती. तिला आपला देश, आपल्या देशातील संस्कार, रीतिरिवाज खूप आवडलं होतं. म्हणजे आधी ती म्हणजे माझी आधी ती फक्त मित्र व फक्त म्हणजे माझी आधी ती फक्त मी व ती मित्रच होतो. त्यावेळी आपल्या देशाबद्दल मला पाहून आपल्या देशाबद्दल मला पाहून तिची उत्सुकता वाढली होती म्हणून आली होती. पुढच्याच आमच्या कॉलेजच्या सुट्टीत आबासाहेब, मासाहेब, घरातल्या सर्वांनाच भेटली होती म्हणे. तो बोलतच होता की ही कोणत्या तरी विचारात हरवते. सुझी की काय नाव होतं तिचं, बरोबर? ती एकदम ओरडते. अरे हो, तो आश्चर्याने. म्हणजे सुझान नाव होतं तिचं, पण सगळे तिला प्रेमाने सुझी म्हणायचे. पण तुला कसं माहीत? कसं माहीत म्हणजे? ती शेलारवाडीत आली होती आणि मला समजणार नाही असं कसं होईल? ती उगाच बोलण्यात ताटपणा आणत. तुम्ही विसरताय लंडनवाले बाबू, आम्ही पण शेलारवाडीतच राहतो. ती हसत बोलते. हम्म, पण तुला अजून आठवते आठवते ती म्हणजे कमाल आहे तुझ्या स्मरणशक्तीची. तो तिच्या स्मरणशक्तीला दाद देत बोलतो. पण तू तर अकरा बारा वर्षांचीच असेल त्यावेळी ती आली होती तेव्हा, तुला कशी काय आठवते? तरी तो अजूनही आश्चर्यचकित होताच. ते मी ती बोलत असते खरी, पण त्यावेळी घडलेले प्रसंग तिला आठवत असतात. खरं तर मस्ती आठवत होती. ती सुझी आली होती त्यावेळी गावात लग्न होतं कुणाचं तरी. लग्नाची वरात गावातून चालली होती आणि त्याच वेळी सुझीने प्रवेश केला होता. ही आणि तिची मैत्रीण ठमी उर्फ सीमा हे पाहत होती वरात, पण सुझीला पाहून वरात अचानक थांबली. शेलारवाडी हे छोटं गाव. गावात साधी माशी मेली तरी अख्खा गावाला खबर लागायची. ही तर फॉरेनर. त्यामुळे पुढच्या पाच मिनिटात सर्व गावातील तरुण पोरं लाळ गाळत तिच्या भोवती भोवती जमली होती. अगदी नवरा मुलगाही. बराच वेळ नवरी कंटाळून गेली. शेवटी मग काऊनेच अक्कल लढवली आणि रागातच त्या सुजीजवळ लवंगी फटाक्यांची माळ पायाजवळ लावली. त्या अशा अचानक आवाजामुळे सुजी घाबरली आणि जागीच उड्या मारायला लागली. तिला हा प्रसंग आठवला आणि घाबरून उड्या मारणारी ती फटाकडीही आठव आठवली. त्यामुळे नकळत तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली, जी त्यानेही नोटीस केली.
Don't tell me की तू तिला सतावलं होतं. आत्तापर्यंत तिचा स्वभाव ह्याच्या लक्षात आलाच होता. त्यामुळे तिने काही सांगायच्या आधीच तिच्या चेहऱ्यावरची स्माईल त्याला बरंच काही सांगून गेली होती. मी खांदे उडवत ती त्याच्या त्या सवालाने आपल्या त्या प्रस त्या प्रसंगातून बाहेर आली. मी कशाला तुमच्या त्या फटाकडीला सतावू? मला काय मिळणार होतं तिला सतावून? ती अशी बोलते की तुम्ही जे बोलताय त्या गावची मी नाही असं दाखवून. हो का? तोही डोळे बारीक करत. मग सांग बरं ती फटाकडी. मी पण काय फटाकडी म्हणतोय तिला, तो स्वगत बोलत आणि कपाळाला हात लावत. सुझी इतक्या वर्षांनीही तुझ्या कशी काय लक्षात राहिली? तो म्हणतो. ते होय, ती होतीच इतकी सुंदर आणि पहिल्यांदाच कोणीतरी गावात असं बाहेरून आलं होतं आपल्या. ती आधी थोडा पॉज घेऊन बोलते. शिवाय तुमच्या घरी आली होती ना, मग आबासाहेबांनी तायडीला जबाबदारी दिली होती एक दिवस गाव फिरवण्यासाठी, त्यामुळे माझी खास ओळख झाली. तिला त्याच वेळी हेही क्लिक झालं की क्लिक होतं जे खरं होतं आणि आबासाहेब तसं काही करतील याची खात्री त्याला होतीच. तुम्हाला नाही, नाही का ती फटाकडी काही बोलली? त्याला त्या फटाकडीनं खरंच सांगितलं नाही की हे काढून घेत आहेत आपल्याकडून हे जाणून घेण्यासाठी तिने हळूच त्याला विचारलं. त्याने फक्त मान नकारात हलवली. हुश्श, तिने मनातल्या मनात केलं. पण मग पुढे? ती परत मूळ मुद्द्यावर, त्याच्या डोक्यातून हा विचार काढण्यासाठी. काहीच नाही. तो एकदम निर्विकार चेहरा. खरं तर आता त्याच्या डोक्यात हेच चालू होतं की ही नक्कीच हिने काहीतरी केलं असावं. असं कसं? नाही म्हणजे तुम्ही विचारलं असेल ना तिला की मी आवडतो का वगैरे, किंवा ते फिल्मी स्टाईलने अंगठी तिच्या समोर धरून प्रपोज का काय म्हणतात तसं काही. ती म्हणते, म्हणजे जसं आज तुला केलं तसं का? तो सिडेक्टिव्ह आवाजात. हम्म, पण आता परत विषय बदलू नका. ती जरा दरडावतच. नाही, खरंच सांगतोय मी की ती काहीच बोलली नाही. तो म्हणतो, तिला घाबरलो आहे असं दाखवत. असं कसं? म्हणजे तुम्ही मागणी घातली म्हटल्यावर ती काहीतरी बोलली असेलच ना? हो नाही. ती तोंडावर एक बोट ठेवत. अगं हो, पण मी तिला मागणी घातली असती तर ना. तो एकदम थंड होत बोलतो. अहो पण तुम्ही मगाशी बोललात ना की तुम्हाला ती आवडत होती. ती तो काय बोलला ते आठवण करून देत. हो, मी बोललो की मला आवडत होती. तो परत तिचं वाक्य रिपीट करतो. अहो माझंच काय माझंच का परत रिपीट करताय तुम्ही बोलल्यावर? ती बोलतच असते की तो तिला हात दाखवतो. अगं हो झाशीची राणी, मला ती आवडत होती हे मी बोललो खरं, पण मी कुठं असं म्हणालो की मी तिला मागणी घातली? तो बोलतो तसं ती म्हणजे या भावनेने बघते.
अगं मी तिला कधी तसं सांगितलंच नाही ना वेडे, कारण ती फक्त मैत्रीण म्हणूनच आवडली होती मला. तो डोक्यात टपली मारतो तसं तिच्या डोक्यात प्रकाश पडतो की काय तो बोलत आहे. काय यार तुम्ही पण ना. ती त्रासून डोक्याला हात लावतच उठते. मग सरळ बोलायचं ना की कोणी नाही आवडलं कधी. ती त्याला वैतागत बोलते. अगं मग तुझा हा जेलसीवाला चेहरा मला कसा मला कसा दिसला असता? तो हसून बोलतो तशी ती त्याला मारायला लागते. फार मजा येत होती ना म्हणतच. कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब अजूनही केला नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. Thank you.